नमस्कार शेतकरी मित्रांनो, आनंदाची गोष्ट अशी आहे की स्कायमेटने कालच म्हणजे दिनांक 9 एप्रिल 2024 रोजी एक हवामानाचा अंदाज दिलेला आहे आणि 2024साठी मान्सून कसा राहील याविषयी त्यांनी एक चांगली बातमी दिलेली आहे. मान्सूनमध्ये पावसाळा पाऊस कसा राहील, खरीप हंगामात 2024ला जो मान्सून सुरू होईल यामध्ये कशा प्रकारे पाऊस राहील यामध्ये त्यांनी सविस्तर माहिती दिली आहे. Satish Ghungal Agritech या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चांगल्या गोष्टी आणि चांगलीच माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती देत असतो. तशाच प्रकारे आता काल स्कायमेटने जो दीर्घकालीन हवामान अंदाज असते, दीर्घकालीन अंदाज जो दिलेला आहे काल, त्यामध्ये मान्सून हा सामान्य पावसापेक्षा 102% पाऊस हा जास्त राहील असा स्कायमेटचा अंदाज आहे. तर फार चांगली आनंदाची गोष्ट दिली आहे. आता तर कोणत्या महिन्यात कसा पावसाळा म्हणजे कोणत्या महिन्यात किती प्रमाण हे पावसाचं राहील हे मी आपल्याला सांगतो. तर शेतकरी मित्रांनो, मागील वर्षी जो स्कायमेटनं जो हवामानाचा अंदाज दिला होता, मान्सून पूर्व जो अंदाज दिला होता तो तंतोतंत खरा ठरलेला आहे. आणि skymet weather हे एक अशी एजन्सी आहे की हे जो हवामानाविषयी जे मान्सूनच्या आपल्या भारतामधील येणाऱ्या मान्सूनविषयी सटीक अंदाज देते, म्हणजे तंतोतंत खरा ठरतो. इतिहास जर तुम्ही आजपासून जर मागेही जर पाहसाल तर चांगल्यापैकी यांचे जे निकष आहे ते म्हणजे हा जो अंदाज देतात हा तंतोतंत खरा ठरलेला आहे. मागच्या वर्षी त्यांनी सांगितलं होतं की या 2023ला एल निनोचा आपल्या मान्सूनवर प्रभाव राहणार आहे, तर तो तंतोतंत खरा ठरलेला आहे. त्यांनी ज्या प्रकारे सांगितलं त्याच प्रकारे पावसाळा झाला. म्हणजे जो पूर्व अंदाज असते शेवटी अंदाज आहे, तर त्यांनी जो सांगितला तो तंतोतंत खरा ठरला. आता यावर्षी त्यांनी एक चांगली बातमी दिली आहे, गोड बातमी दिली आहे की शेतकऱ्यांसाठी यावर्षीचा जो मान्सूनचा कालावधी राहील हा सामान्य मान्सूनच्या पेक्षा 2% जास्त राहणार. म्हणजे आता सामान्य सामान्य पावसाळा कसा, तर 1 जून ते 30 सप्टेंबर या कालावधीत 868.6 मिलीमीटर पाऊस होत असते आहे. या बेसवर त्यांनी एक यावर्षी असा हे दिला आहे की यावर्षी मान्सून हा भारतामध्ये मान्सूनचं जे प्रमाण आहे हे सरासरीपेक्षा 102% जास्त राहणार आहे. म्हणजे 168.6 टक्क्यावरती 2% जास्त पकडले तर तो होते 186 मिलीमीटर लॉंग पिरियड ॲव्हरेज, म्हणजे दीर्घकालीन पावसाळा म्हणजे 1 जून ते 30 सप्टेंबरपर्यंत. तर ह्या प्रकारचा त्यांनी अंदाज दिलेला आहे. स्कायमेटचे जे प्रबंध निदेशक आहेत जतीन सिंग यांनी पण सांगितलेलं आहे की यावर्षी जो मागच्या वर्षी जे सांगत होते सुपर एल निनो आहे म्हणून, तर त्या सुपर एल निनोचं रूपांतर हे फार जलद म्हणजे फास्ट म्हणजे जलद म्हणजे तात्काळ म्हणजे जलद गतीने हे ला निनामध्ये परिवर्तित होणार आहे. म्हणजे सध्या आता एल निनोचा इफेक्ट आहे, हा पुढील महिन्यात म्हणजे मेच्या शेवटीपर्यंत एल निनो न्यूट्रल स्थितीत येणार आहे आणि येत्या मान्सून खरीपमध्ये हा ला निना हा चांगल्या मजबूत स्थितीत हा आपल्या समोर येणार आहे. तर त्यामुळे चांगल्या प्रकारचा पाऊस होणार आहे असं त्यांनी अंदाज दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, 2023मध्ये एल निनोचा इफेक्ट एवढा होता की म्हणजे 100% एल निनो होता आणि एल निनो हा आता समाप्त होत आहे आणि तोही म्हणजे चांगल्या जलद गतीने होत आहे. त्यामुळे जलद गतीने होत असल्यामुळे त्यामध्ये एक थोडा प्रॉब्लेम येईल की जलद गतीने ला निना तयार होत आहे आणि ला निना असला म्हणजे आपल्या भारतामध्ये मान्सूनच्या पिरियडमध्ये चांगला पाऊस होते. तर त्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की ला निना ज्यावेळेस जोरात बनत असते तर त्यावेळेस सुरुवातचा काळ जो असते जून महिन्यामध्ये कदाचित पावसाळ्याचं म्हणजे पावसाचं वितरण हे थोडंसं कमी जास्त होईल किंवा आपला जो सीझन आहे हा मागे पुढे थोडा होऊ शकते, हा असा त्यांचा अंदाज आहे. एल निनो हा फार मजबूत स्थितीत होता आणि येत्या जून महिन्याच्या पुढे तो ला निनामध्ये चांगल्या चांगल्या स्थितीत असा पुढे येणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जो 4 महिन्याचा पिरियड असते यामध्ये प्रत्येक महिन्यावाईज महिन्याचं त्यांनी एक सखोल विस्तृत विश्लेषण दिलेलं आहे. तर कोण्या महिन्यात किती पाऊस होईल आणि त्याचा पर्सेंटेज किती राहील हे त्यांनी त्यांच्यावरती आणि त्यांचे व्हिडिओ पण प्रसारित होतात त्यावर दिलेला आहे. तर आपल्याला जाणून घ्यायचं असलं तर आपल्याला त्या व्हिडिओची लिंक ही जी आहे आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर आपल्याला जर वाटलं म्हणजे तर जरूर पहा, आपल्याला त्यामध्ये फायदाच होईल. तर आता त्यांचं असंही म्हणणं आहे की आपल्या भारतामध्ये येणाऱ्या मान्सूनच्या काळात जे मान्सूनवर परिणाम करणारे घटक असतात त्यापैकी बरेचसे म्हणजे त्यामध्ये आणखी 2 फॅक्टर आहेत, तर ते म्हणजे एक IOD आणि MJO. तर IOD म्हणजे आणि MJO काय, तर मी थोडा सांगायचा प्रयत्न करतो. इंडियन ओशियन डायपोल म्हणजे IOD हा ज्यावेळेस सकारात्मक असते आणि ला निना ज्यावेळेस सकारात्मक असते त्यावेळेस भारतामध्ये चांगला पाऊस होतो. कारण की दोन्हीमुळे काय होते, आपल्या आशिया खंड म्हणजे भारतावर पावसाचं हे चांगलं प्रमाण राहते. आणि ज्यावेळेस ला निना मजबूत स्थितीत आहे आणि IOD जर निगेटिव्ह म्हणजे नकारात्मक असला तर त्याचं असं होतं की आपल्या भारतामध्ये थोडा पावसाचं प्रमाण हे कमी व्हायचे चान्सेस असतात. परंतु यावेळेस त्यांनी असं सांगितलं आहे की ला निना आहे आणि ला निनासोबतच IOD जो आहे इंडियन ओशन डायपोल हा सकारात्मक आहे म्हणजे पॉझिटिव्ह आहे, त्यामुळे आपल्याला चांगला पावसाचं प्रमाण आपल्या भारतात राहील अशी एक आनंदाची बातमी आहे. आणि यासोबत MJO जो आहे हा MJO त्यावेळेस जो मान्सून पिरियडमध्ये राहील त्याचं ते सखोल विस्तृत सखोल माहिती देतील, तर आपणही द्यायचे प्रयत्न करू. तर MJO म्हणजे काय, मेडन ज्युलियन ओशियन म्हणजे जे आशिया म्हणजे समुद्रावरती जे एक ढगांची दाटी असते, हे जर जिथून जात असताना त्या पिरियड समजा जर आपल्या हिंद महासागरावर असली तर आपल्या भारतामध्ये चांगल्या प्रकारचा पाऊस होते. तर स्कायमेटच्या म्हणण्यानुसार जून महिन्यामध्ये जो सरासरी पाऊस राहते त्याचा अंदाज त्यांनी असा सांगितला आहे की जून महिन्यामध्ये 165.3 मिलीमीटर पाऊस होत असते.
त्याच्या 95%, 195% म्हणजे 157 मिलीमीटर पाऊस हा जूनमध्ये सांगितला आहे. आणि जुलैमध्ये महिन्यामध्ये त्यांनी जुलैमध्ये पाऊस हा त्यांनी आपल्या जो सरासरी पाऊस पडते 280.5 मिलीमीटर पाऊस जो हा सरासरी ॲव्हरेज धरला जातो, तर त्यापेक्षा जास्त सांगितलेला आहे त्यांनी, म्हणजेच 294.5 मिलीमीटर पाऊस हा त्यांनी जुलै महिन्यामध्ये सांगितलेला आहे. ते ऑगस्ट महिन्यामध्ये त्यांनी सरासरी म्हणजे 254.9 मिलीमीटर एवढा पाऊस सरासरी असतो, तर त्याच्या जुलै महिन्यामध्ये 280.5 मिलीमीटर पाऊस हा सरासरी एवढा होत असते. तर त्यांच्या म्हणण्यानुसार जुलै महिन्यामध्ये 105% म्हणजेच 294.5 मिलीमीटर एवढा पाऊस हा जुलै महिन्यात होईल. आणि ऑगस्ट महिन्यामध्ये सरासरीच्या 98% त्यांनी पाऊस सांगितलेला आहे, तो म्हणजे 249.8 मिलीमीटर एवढा पाऊस सांगितलेला आहे. आणि सप्टेंबर महिन्यामध्ये त्यांनी जास्त पाऊस सांगितलेला आहे, कारण की ला निना हा सप्टेंबर महिन्यामध्ये जास्त प्रमाणात असेल. तर त्यांच्यामध्ये असं म्हणणं आहे त्यांचं की सप्टेंबर महिन्यामध्ये सरासरीच्या 110% म्हणजेच 184.7 मिलीमीटर म्हणजे आपल्या भागात जो सप्टेंबर महिन्यामध्ये मान्सून हा परत वापसी म्हणजे विड्रॉल होण्याच्या स्थितीत असते. त्यामुळे बऱ्याचशा सिस्टम्स जशा असतात, कधी कधी कमी दाब किंवा एखाद्या वेळेस समुद्रामध्ये तुफान बनते, समुद्री वादळ बनते, त्यामुळे काय होते तर मान्सूनला वापस निघायला अडचण येते, तर त्यामुळे तो कदाचित थांबला मागे, तर त्यामुळे काय होते तर त्यांनी त्यांचा अंदाज असा आहे की सरासरीच्या 110% त्यांनी पावसाळा सांगितलेला आहे. तर या प्रकारचं असं सगळं आहे. तर शेतकरी बांधवांसाठी ही फार चांगली आणि आनंदाची बातमी आहे. आता येत्या 15 एप्रिलच्या जवळपास मला वाटते आपलं भारतीय हवामानशास्त्र पण आपल्याला एक अंदाज देत असतो, दीर्घकालीन अंदाज देत असतो, तर त्यांचाही आपण अंदाजाचा एक ढोबळमानाने आपण अंदाज जो आला तो आपण द्यायचा आपल्या म्हणजे आपल्या सगळ्यांना द्यायचा प्रयत्न करू. तर येता खरीप हंगाम आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना चांगला आनंदाचा भरभराटीचा जावो, सगळ्या शेतकरी बांधवांना चांगल्या प्रकारे आणि चांगलं शेतीमधून उत्पन्न निघो, उत्पादन निघो, आपल्या शेतकऱ्यांची स्थिती ही चांगली बळकट हो, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. नमस्कार.